बरं, बहीण म्हणून दादांना Jarange पाटलांना तुम्ही हाक दिली, असं मनात कुठं वाटलं नाही का की आता हे मराठ्यांचा लढा लढतायत, कुठंतरी जातीचं एक बंधन आहे किंवा काही लोक सांगतायत की फक्त हे जातीसाठी लढणारं नेतृत्व आहे, मग अ, दादांना का हाक अशी द्यावी?
नाही, दादांचं नावच आहे समाजासाठी. समाज म्हणजे असा मराठीच म्हणून नाही.
बांधवांनो, महाराष्ट्रातील दोन कुटुंब जे परळी आणि बीड या परिसरातली आहेत, ज्या कुटुंबावरती अन्याय झाला, अनेकांचे उंबरठे त्यांनी झिजवले, पण कुठेतरी न्यायाकडे वाटचाल होत नव्हती. आज ज्यांच्यामुळे अ, म्हणजे जर बघितलं तर आज Jarange पाटलांना भेटण्यासाठी ज्ञानेश्वरीताई मुंडे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांच्यासोबतच धनंजय देशमुखसुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. कारण ह्या व्यथा आज अ, एक मोठा उंबरठा त्या झिजवण्यासाठी जात आहेत. कारण कर्ते या महाराष्ट्राचे जे आहेत ते मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी ज्ञानेश्वरीताई मुंडे निघालेले आहेत. त्यांच्या काय भावना आहेत आणि काय दादा भेटल्यानंतरच्या काय बदल, या लढ्याचा तपासमध्ये काय बदल झालेला आहे हेही जाणून घेऊया. ताई, काय सांगणार आहात, काय म्हणणार आहात मुख्यमंत्र्यांना?
मुख्यमंत्री साहेबांना मी सांगणार आहे की माझा हे एकवीस महिन्याचा जे प्रवास मी काढला आहे, म्हणजे एकदम दर्दनाक मी प्रवास काढला आहे. मी हे मुख्यमंत्री साहेबांना लेखी आणि तोंडी देऊन सांगणार आहे की साहेब, ह्या लेकरांबाळाचं आणि मी इथून पुढं कसं जगायचं हे तुम्हीच मायबाप माझे आहात सगळे म्हणून मी त्यांना सांगणार आहे. आणि मला न्याय द्या आणि तात्काळ आरोपी म्हणजे आठ दिवसाच्या अगोदर आरोपी अटक करा, कारण हे आता सहनशीलतेच्या बाहेर गेलेलं आहे. एकवीस महिने झालं मी झंझत आहे, तरी पण मला कुठंच न्याय नाही. आरोप पोलिसांकडे गेलं तर आरोपी निष्पन्न नाही म्हणतात. मग आता तुम्हीच मायबाप, जन जनतेचे मायबाप तुम्हीच आहात, म्हणून मी तुमचा उंबरठा झिजवायला येईल आहे.
बरं, या लढ्याकडे जर बघितलं एकवीस महिने किंवा जे सतरा अठरा महिने आता या लढ्याला पूर्ण होत आहेत किंवा तरीसुद्धा कुठे न्याय मिळत नव्हता, संघर्ष योद्धे Manoj Jarange patil तुमच्या घरी पोहोचले आणि काय बदल या लढ्यामध्ये, काय तपासाकडे बदल झाला हे सांगाल?
म्हणजे त्यावेळेस ज्या एस पी सरांना मी भेटले, विषप्राशन केलं त्यावेळेस त्यावेळेस जरा यंत्रणा थोडीशी हलली, पण तरी पण मला असं वाटलं नाही की मला न्याय भेटेल म्हणून. विधानभवनात बी मांडलं गेलं की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, मग तर त्यामध्ये मला अजून म्हणजे असा न्याय भेटेल अशी आशाच नव्हती. त्यावेळेस मी दादांना आव्हान केलं, मला एकमेव म्हणजे दादांचा आधार दिसला. त्यावेळेस दादांना आव्हान केलं, दादांनी तत्काळ मला मुख्यमंत्री साहेबांचा टाईम दिला आणि एस आय टीची स्थापना बी करून दिली. मग तर स्थानिक स्तरावर आहे ती एस आय टीची हे स्थापना, त्यामध्ये आम्हाला पंकज कुमावत साहेब आणि साबळे सर ज्यांनी पहिला तपास केला आहे तो अधिकारीच्या पाहिजेत म्हणून आम्ही मुख्यमंत्री साहेबांना ते आवेदन द्यायला जाणार आहोत.
बरं, बहीण म्हणून दादांना Jarange पाटलांना तुम्ही हाक दिली, असं मनात कुठं वाटलं नाही का की आता हे मराठ्यांचा लढा लढतायत, कुठेतरी जातीचं एक बंधन आहे किंवा काही लोक सांगतायत की फक्त हे जातीसाठी लढणारं नेतृत्व आहे, मग अ, दादांना का हाक अशी द्यावी?
नाही, दादांचं नावच आहे समाजासाठी.
समाज म्हणजे असा मराठी म्हणून नाही तर आपल्या काही कपाळावर आपण जन्मता लिहून आलेलं असतं का की मराठी हा वंजारी म्हणून? कोणती बी जात असो, जन्मता कुणाच्या लेकराच्या कपाळावर लिहिलेला असतो काय मराठी? हे इथं इथं येऊन आपल्याला मतभेद केलेला असतो. हे माणुसकीच्या नात्यानं मी दादांना आवाज दिला आहे, जातीच्या मानानं नाही. माणुसकीच्या नादा नात्यानं मी दादांना आवाज दिला आणि दादांनी माझा शब्द पूर्ण केला आणि दादा मला आता न्यायाच्या लढ्यात साथ देणार आहेत, ह्यांनी मला कायम शब्द दिला आहे.
आता एक तारखेला सर्व म्हणजे जाती धर्मातले लोक या न्यायासाठी बीडमध्ये मीटिंग घेत आहे, त्या त्या तुम्ही उपस्थित राहणार आहेत का आणि काय सांगणार आहात?
हां, मी Mumbai हून आलं की डायरेक्ट त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे. आणि म्हणजे निपक्षपाती दादांनी नावच ठेवलं की निपक्षपाती व्यापक बैठक म्हणून. मग ह्यांना सगळ्यांनाच आव्हान आहे, वंजारी असो, सम वंजारी असो, maratha असो, मुस्लिम असो, कोणताही समाज असो, सर्वांना आव्हान आहे. दा दादांचं नेतृ दादांच्या नेतृत्वाखाली ही बैठक आहे. मग सगळ्यांना आव्हान आहे, सगळ्यांनी बैठकीला म्हणजे उपस्थित राहावं, कारण ही एक गरीब कुटुंबाच्या न्यायासाठी बैठक आहे, ही कुणाच्या राजकारणासाठी बैठक नाही. फक्त महादेव मुंडे यांना न्याय भेटावा यासाठी बैठक आहे.
महादेव मुंडे यांना न्याय भेटावा यासाठी ही बैठक आहे. महादेव मुंडे यांची आईसुद्धा या ठिकाणी आहेत, कारण दुःख एक छोटंसं म्हणजे लहानपणापासून ही जी महादेव मुंडेंची लेकरं आहेत, या वयापासून लेकरांना जीवापाड जपलं जातं, मोठं केलं जातं आणि कुठेतरी यशाची वाटचाल होत असताना आपलं आयुष्य आपल्या डोळ्यासमोर लेकरू जातं. ह्या भावना काय वाटतं आई, काय सांगणार आहेत तुम्ही?
काय सांगू, गरिबाचा न्याय करावा, आम्हाला आरोपी अटक करावं. काय सांगावं ह्याच्या पलीकडं आम्ही आता हं? कशासाठी मारला काय? आमचा काही राजकारणी नव्हता, आमचा काही खाणारा पिणारा नव्हता, अगर वाईट यशनी नव्हता, कशासाठी मारला? आमच्या गरिबावर अत्याचार त्यांनी किती केला हं?
बांधवांनो, अनेक राजकीय नेते बोलताना पाहायला मिळत आहेत. आम्ही तीन तीन महिने झालं शब्द तोंडातून बाहेर काढला नाही, पण गेल्या एकवीस ते म्हणजे आता जवळपास अठरा एकवीस महिने पूर्ण होत आहेत, ज्या महादेव मुंडेंच्या वडिलांनी शब्दसुद्धा बाहेर काढला नाही, एकही पत्रकारसुद्धा त्यांच्याशी संवाद साधला नाही, कारण बोलणं जड जातं. कारण लेकरू ज्यावेळेस आपलं डोळ्यासमोर आपलं लेकरू आपल्या हातातून जातं त्यावेळेस या वेदना आणि या लेकरांचं भविष्य नक्कीच उज्ज्वल होण्यासाठी या आरोपींना, कारण हे लेकरं घराच्या बाहेर निघाल्यावरती सुद्धा त्यांना सुद्धा भीती आहे असं सुद्धा त्या बोलतात. काय वाटतं बरं हे लेकरांना काय म्हणजे?
नाही, लेकरांना आता सध्याला भाऊ आहे म्हणून समजा गाडीत नेतो आणतो, पण लेकरं दहावीच्या नंतर बाहेर राहिल्याच्या नंतर हे आरोपी कुठं लेकरांना काय करतील ही आपल्याला माहिती आहे का? त्यासाठी आरोपी अटक करणं गरजेचं आहे. जसा माझा नवरा तुकडे तुकडे करून ह्यांनी मारला ना, मग लेकरांचं उद्या काय करतील हे आपल्याला माहिती आहे का? कुणी ह्याची म्हणजे दखल घेऊ शकतं का? जर कोणी म्हणला की मी दखल घेऊ शकतो की पुन्हा करणार नाही, तर मी पाठीमागं घेईल, पण मला असं लेखी लिहून दिलं पाहिजे की लेकरांना ते असं काही सध्या खरंच आली नाही पाहिजे.
केसाला धक्का नाही लागला पाहिजे.
म्हणजे लेकरांच्या असं केसरला सध्या धक्का लागला नाही पाहिजे कुणा. पण आम्हाला धमक्या दिल्या जात आहेत ना, आता सध्याला धमक्या दिल्या जातात, पुढं पुन्हा माझा भाऊ एकटाच आहे, नंतर हे काय करतील ते काय सांगता येते. न्यायाच्या लढ्यात तोच माझा पाठी म्हणजे पाठीराखा भाऊच असतो, पण त्यांनी एवढी मला साथ दिलेली आहे आणि त्याचा जब म्हणजे ते घरी जाईपर्यंत आम्हाला झोप येत नाही. मेनमध्ये सध्याला आता माझा भाऊ घरी जाईपर्यंत आम्हाला झोप येत नाही. नऊ वाजले दहा वाजले तरी त्याला फोन करतात, भाऊ घरी गेला का? मग ह्या ह्याच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे. म्हणजे ते आरोपी ते नराधम आहे, त्यांना अटक म्हणजे अटकच केलं पाहिजे.
बांधवांनो, कारण असे अन्याय कुठल्याही कुटुंबावरती होऊ नये हे सर्व भावना आहेत. कारण जिथे जिथे अन्याय होतो तिथे प्रत्येकानं उभं राहणं गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला कुठे अन्याय होत असेल आणि ज्यांनी हा अन्याय होताना पाहिलाय किंवा ज्यांना माहिती आहे त्यांनी समोर येणं गरजेचं आहे आणि पोलीस प्रशासनाच्या समोर येऊन जबाब देणंसुद्धा गरजेचं. कुठलाही समाज कुठल्याही जातीपातीच्या पलीकडे जाऊन प्रत्येकाच्या सोबत न्यायासाठी उभं राहणं गरजेचं आहे. कारण जन्मजात कुठल्याचीही जात लिहून येत नाही, कारण कर्माने किंवा इथं जे वागलं जातं किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपण नंतर जन्मानंतर जाती ठरवल्या जातात आणि त्यानंतर कर्म ज्या पद्धतीनं आपण करू त्या पद्धतीनं उच्च नीचतासुद्धा ठरवली जाते. आणि या समाजात वावरत असताना शोषित, पीडित आणि प्रत्येकाच्या ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या प्रत्येक कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण असे अन्याय पुन्हा कुणावरती झाला न पाहिजे. असंच भेटत राहूया आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.